खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दुकान, शॉप, ऑफिस, घर परिसर, शेत परिसर आता बघा तात्काळ आपल्या मोबाईलवर. श्रीनिवास एंटरप्राइजेस आपल्यासाठी घेऊन येत आहेत नामांकित कंपन्यांचे CCTV कॅमेरे, सुरक्षा प्रणाली, तेही माफक दरात आणि 2 वर्ष मेंटेनन्स सेवेसह. तसेच कंपनी इंटरकॉम प्रणाली, सर्व नेटवर्क सोल्युशन, संगणक, लॅपटॉप, LED TV, hardware आणि सॉफ्टवेअर. आत्ता संपर्क करा. पत्ता आहे सूर्या कॉम्प्लेक्स अपार्टमेंट, जाधव संकुल, सातपूर अंबड लिंक रोड, सातपूर, नाशिक. संपर्क क्रमांक 9730008992.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पिंपळनेर शौचालयाच्या टाकीत पडलेल्या नंदीला गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे मिळाले जीवनदान. पिंपळनेर गावात आज सकाळच्या सुमारास एक दुर्दैवी घटना घडली. गावातील इंदिरा हायस्कूलच्या पाठीमागे असलेल्या ब्राह्मण समाज मंदिराच्या जागेवर उघड्यावर असलेल्या शौचालयाच्या टाकीत एक नंदी पडल्याची माहिती स्थानिक नागरिकांना मिळाली. ही टाकी खुली असून शाळेत जात असलेल्या लहान मुलांनी ही बाब लक्षात घेतली आणि याची माहिती तात्काळ गावात दिली. घटनेची माहिती मिळताच गावातील गोरक्षक पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पिंपळनेर गावातील सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या युवकांनी जेसीबीच्या मदतीने नंदीला सुरक्षितरित्या बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. शेवटी स्थानिक जेसीबी मालक दीपक धायबर यांच्या जेसीबीच्या सहाय्याने नंदीला सुखरूप बाहेर काढण्यात यश आले. या कार्यात इंदिरा शाळेचे कर्मचारी तसेच गोरक्षक मयूर कासार, हरीश गुजराती सर, बाळू मुसळे, परेश शंखपाळ, भावडू प्रजापती, पियुष कोठावदे, चेतन पगारे, शुभम सूर्यवंशी, दिनेश जैन यांचे मोलाचे सहकार्य लाभले. नंदीला बाहेर काढल्यानंतर तातडीने त्याच्यावर औषधोपचार करण्यात आले. ही घटना जरी दुर्दैवी असली तरी गावातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे आणि गोरक्षकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. पिंपळनेर ग्रामस्थांनी या सर्व टीमचे मनापासून कौतुक करत आभार मानले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रफिक शेख, पिंपळनेर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.